सर्वांना नमस्कार. मी RajKiran KOLI, गायक, निवेदक, समालोचक, आपल्या सर्वांचं आपल्या आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज गेलो होतो ते म्हणजेच तांडेल कोळी कलेक्शनच्या नवीन पर्वाच्या शुभारंभासाठी, उद्घाटन सोहळ्यासाठी. तर ऐकूया त्यांचीच कहाणी.
ते सगळ्या कोळीवाड्यामध्ये आपला पेहराव हे कोळी लोकांचा सगळ्या गावागाव पोचला पाहिजे, हीच आमची माझी इच्छा आहे.
सर्वांना नमस्कार आणि आपल्या आवाज कलाकारांच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज विशेष ब्लॉग आहे, आज गुरुपौर्णिमाही आहे. तर सर्वांना सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे गुरु भेटतात. असे सर्व गुरूंना ज्यांच्याकडून आपण कळत न कळत आपल्याला काहीतरी विद्या लाभते, अशा सर्व गुरूंना नक्कीच शुभेच्छा, नतमस्तक असेल त्यांच्या चरणी. आम्ही चाललोय त्यावेळी कुठे चाललो आपण?
मुंबईला.
आम्ही चाललोय मुंबईला. आज अटल सेतूवरून आम्ही मुंबईला. निर्वी, आपण कुठे चाललो?
कुठे चाललो आपण?
मुंबईला. हां, आम्ही चाललो मुंबईला. आज दिवसभर एन्जॉय करणार. तर जाण्याचं कारण मुंबईला आज असं आहे की आज तांडेल कोळी कलेक्शन, श्री भाविक तांडेल यांचं हे जे दुकान ज्यावेळेला आपण पहिल्यांदा तुम्हाला दाखवलं होतं, आता नवीन स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळतंय. तर त्यांचा आज शुभारंभ आहे दुकानाचा. तर त्यांच्याकडून आग्रहाचं आमंत्रण आलं होतं की तांडेल कोळी कलेक्शनच्या शुभारंभाला तुम्ही या. तर आम्ही आज तिकडे जातोय आणि एकत्रित आजचा हा ब्लॉग फक्त छोटीशी सफर आहे जे की मुंबईची, बाकी विशेष असं काही नाही आहे. तर जाऊया आणि जरूर मुंबईचं ते दुकान कशा स्वरूपात आहे, येणारी जी नारळी पौर्णिमा आपली आहे, एक वेगळं चैतन्य असतं कोळीवाड्यांमध्ये. नारळी पौर्णिमेला आपल्याला जरूर कोळी पेहराव लागतील, पोशाख लागतील. त्याच्यामध्ये मग आपले टी शर्ट्स, जॅकेट्स, कोळी जॅकेट्स, कोळी टोपी आणि सुरका रुमाल, ज्याला नंगोटाही आपण म्हणतो, असे एकदम भारीतले भारी तुम्हाला पाहायला मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, पण आता नवीन स्वरूपात जाऊया. निर्वी, जाऊया आपण. आपल्या घरातून आता निघालो तर समोर ॲक्च्युली त्या झाडांच्या मागून एक एक पूल दिसतो बघा, ब्रिज दिसतोय आमच्या घराच्या एकदम समोर. एक तुम्हाला झाडीमधून एक ब्रिज दिसतोय बघा, तो आहे अटल सेतू. जसं आपण आपल्या गावातून बाहेर निघतो लगेचच आपल्याला आई माऊलीचं, आपल्या विठुबाई माऊलीचं मंदिर समोरच पाहायला मिळतं. आणि रोजचं ज्या ज्या वेळेला आपण गावातून निघतो आई माऊलीला जरूर हाक दिल्याशिवाय पुढे जात नाही. आणि बघा, गावातून बाहेर पडल्या पडल्या समोर लगेच दिसणारा ब्रिज, अटल सेतू. निर्वी काय आहे इथं? दादाची शाळा आहे ना? कोणत्या कलरची आहे? तर अशा प्रकारे बघा, लगेचच आपण दोन मिनिटात अटल सेतूवरती एंट्री केली. खरं तर अटल सेतूचा टोल हा एक चर्चेचा विषय त्यावेळेस राहिला होता की टोल भरपूर आहे. एक साईड दोनशे रुपये टोल आहे आणि रिटर्नचा तीनशे रुपये, म्हणजे शंभर रुपये असे येतानाचे लागतात. तो टोल असा चर्चेचा विषय असा होता की खूप महाग असा टोल आहे, परंतु मित्रांनो खूप महाग नाही आहे. आपल्याला त्यासमोर जी सर्व्हिस मिळते ती खूप महत्त्वाची आहे. आता मी जर तिथून बेलापूर, वाशी, चेंबूर असं फिरत फिरत गेलो असतो तर अनेक स्पीड ब्रेकर, तिकडेही एक टोल नाका छोटासा आहे आणि गाडीची झीज आहे, पेट्रोल किंवा इंधन जे काही असेल ते डेप्रिसिएशन, याचं जर कॉस्टिंग केलं ना, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ. जाताना तसा वाशीवरून आम्हाला एक तास लागतो, इथून वीस मिनिटात. एखाद्या माणसाची महत्त्वपूर्ण डील असेल तर ती चाळीस मिनिटं खूप पुढची वाचतात, ते खूप महत्त्वाचे आहेत. सो मला असं वाटत नाही की हे तीनशे रुपये खूप कॉस्टली आहेत, कारण पूर्णपणे नवीन कन्स्ट्रक्शन आहे, वर्ल्ड क्लास इंजिनिअरिंग आहे, मार्वलस इंजिनिअरिंग ज्याला म्हटलं जातं, आणि शंभरच्या स्पीडने तुम्ही पळू शकता असा हा रस्ता आहे. बघा कसा स्मूथ एक्सपिरियन्स आहे, बघा तुम्हाला जाताना पाहायला मिळेल. अशा प्रकारे मुंबईला पोहोचलो सुद्धा. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करेन की आपल्या आवाज कलाकारांचा ह्या चॅनलचे सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. सावकाश का होईना, कासवाच्या गतीने का होईना आपण चालत आहोत आणि ते सर्व तुमचं प्रेम आहे म्हणूनच आपण अगदी सावकाश पण जर बरोबर चाललोय. मच्छीमार नगर नग दोनमध्ये आपण पोहोचलोय आणि समोरच पहा तांडेल कोळी कलेक्शन, एक विश्वसनीय नाव आपल्या पारंपरिक पेहरावासाठी. लोकेशन तुम्हाला सांगितलेलं आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये, BADHVAAR PARK, MACHIMAR NAGAR आणि मच्छीमार नगर दोनमध्ये साईबाबांचं मंदिर त्याच्या अगदी समोरच आहे ते, जास्त आतही जावं लागत नाही आहे. पहिल्या माळ्यावरती असणारे दुकान चांगलं फुलांनी सजवलं होतं, कारण आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण अगदीच चांगलं वातावरण हे पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण उद्घाटन करतो, पूजन करतो आपल्या वास्तूच्या दिवशीचं वातावरण, अग्निकुंडाच्या अगदी साक्षीने सर्व वातावरण आणि आसमंत अतिशय सुंदररित्या सुगंधित झाला होता. देवी देवतांची पूजाही केली होती आणि आपल्या कुलदेवताचीही पूजा केली होती.
आत्ताच्या नवीन दुकानामध्ये त्यांनी अतिशय सुरेख अशी मांडणी केलेली आहे. खरं तर घाईगडबडीमध्ये त्यांना सगळ्या वस्तू मांडता आलेल्या नाही आहेत, परंतु लवकरच त्या सर्व वस्तू मांडतील. काशीनाथजी तांडेल यांनी स्वतः बनवलेल्या बोटी आणि सर्व प्रकारचे सुरके, जॅकेट, टी शर्ट्स, सुरकावा आपण ज्याला नंगोटा म्हणतो, कोणी रुमाल म्हणतो, लहान मुलांपासून ते अगदीच प्रौढ व्यक्तींपर्यंत सर्वांसाठी. मग तुम्ही न्यूबॉर्न बेबीसाठी जरी विचारलं तरी तुम्हाला तिथे पूर्ण रेडीमेड पीस समोर आहेत. अतिशय चांगले कॉम्बिनेशन्स पण चांगले आणि मजा येते एकत्रित पाहताना. हे खरं तर बरेच लोकांना चिंता असायची की आपल्या घरात लग्न आहे, मग आपल्याला हळदीसाठी कोळी पेहराव करायचा आहे, परंतु रेडीमेड काहीतरी मिळायला पाहिजे, असं काही मिळत नव्हतं. आणि आपली ही उणीव काशीनाथजी तांडेल यांनी भरून काढली, म्हणजेच तांडेल कोळी कलेक्शन. बघा स्वतः काशीनाथ दादा सगळं काही व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर पाहुणे भरपूर होते, पाहुण्यांची रेलचेल भरपूर होती, तरीही त्यांनी वेळ आम्हाला पूर्ण दिला. आणि एकशे एक आपल्याला सुरके पाहायला मिळतात. बघा अगदी साधा सिंपल मी आहे कोळी आणि रेड जॅकेट, अतिशय सौ सौम्य असा हा कलर. आणि त्याचसोबत आपल्या ज्या ज्वेलरीज आपले लोक जे घालतात त्याच टाईपच्या ज्वेलरी तुम्हाला विकत तिथे मिळतील. आणि निश्चितच ह्या ओरिजिनल नसून आपल्या फक्त पेहरावासाठी त्यांनी अतिशय सुरेखरित्या स्वतःहून बनवून त्यांनी सोनाराकडून बनवून घेतलेले आहेत. समोर आपण जो सुरका पाहतोय काळ्या कलरचा, त्याच्यावरचे जे चित्र आहे ते कार्टून स्वतः जे बनलेले दिसते ते म्हणजे स्वतः काशीनाथजी तांडेल आणि सुचिताजी तांडेल यांचं स्वतः चित्र आहे. म्हणजे त्यांनी भरपूर मेहनत या शॉपच्या मागे घेतलेली आहे. एक दोन दिवसांची मेहनत नसून त्यासाठी अनेक वर्षे मेहनत घेतलेली आहे. काशीनाथजी तांडेल यांनी माझ्या दोन्ही मुलांना अगदीच अतिशय सुरेख सजवली, नटवली. त्यांना काय काय लागतंय, माणसांची गर्दी असताना सुद्धा माझ्या दोन्ही मुलांना कैवल्याला आणि निर्वीला, बघा नाखवा कसा दिसतो कैवल्य कोळी. हा एक ब्रँड आहे, नाखवा एक ब्रँड आहे, कारण नाखवा कोणीही होऊ शकत नाही, तो आईच्या गर्भातूनच बनून येतो. म्हणूनच तर असं म्हटलं जातं, जाबे जाचे वंशी तेव्हा कळे. कारण एकदा की हा पेश पेहराव आपल्या अंगावरती चढला की कपला रूप बदलून जातं. आमची कैवल्य आणि निर्वी अशी जोडी, सुरुवातीला निर्वीसाठी फक्त साडी परिधान करून दिली होती.
नंतर मात्र एक एक करून दादांनी अनेक वस्तू निर्वीच्या अंगावरती परिधान केल्या, जसे की अनेक प्रकारचे दागिने, मग छोटे छोटे मासे असतील, काती कोयता, टोपली, अशी एकत्रित एक कोळीनबाई कशी असायला पाहिजे त्याचं एक संपूर्ण उदाहरण दादांनी मात्र दाखवलं. अनेकविध असे हे नमुने आपण समोर पाहतोय. त्याच्यामध्ये जॅकेट्स अतिशय सुरेख आहेत सुरेख आहेत आणि होड्यांचे आकार, होड्या आणि अनेक प्रकारचे बघा आता समोर करा आपण बघतो, जो नारळी पौर्णिमेलाही आपण वापरू शकतो किंवा लग्नामध्येही करा वापरू शकतो. कैवल्य आणि निर्वी ह्या शॉपचे सादरीकरण करताना कशा पद्धतीने त्यांचे कपडे आपण वापरू शकतो, त्यांचा पेहराव कशा पद्धतीने आपल्या अंगावरती परिधान करू शकतो. आणि निश्चितच आमची निधीताई कोळीनबाई एका हातात काती, मुंबईची बाय या गाण्यामध्ये जशी पायल पाटीलनी एका हातात काती पकडून बसलेली आहे, अगदी तिचीच रेप्लिका निर्विणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रेप्लिका म्हणजे प्रतिकृती. आणि अशा पद्धतीने निर्विताई संपूर्ण दागिन्यांमध्ये हात हातात एक काती, एका बाजूला पापलेट जो तुला आवडतो असा पेहराव आपल्याला पाहायला मिळाला. खरोखरच काशीनाथजी तांडेल आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो आहे तेव्हा तेव्हा अगदीच त्यांनी भरपूर असा प्रतिसाद दिला आहे. आणि मी सर्व माझ्या सबस्क्रायबरना किंवा जे जे आपले व्हिडिओ पाहतात त्या सर्वांना एकच विनंती करेन की जरूर जास्तीत जास्त त्यांच्याकडे जा आणि खरेदी करा. गुरुपौर्णिमेची दुपारची मध्यान्हाची आरती झाली आणि आम्हीही तिथून मात्र निघता निघायचं आता मात्र ठरवलं, कारण आता खूप महत्त्वाची वेळ म्हणजे दादांची मुलाखत.
सर्वांना नमस्कार. मी RajKiran KOLI, गायक, निवेदक, समालोचक, आपलं पुन्हा एकदा आवाज कलाकारांचा या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. जसं की तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलाय, आजचा व्हिडिओ कशासाठी खास आहे तर तांडेल कोळी कलेक्शनच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली. एक असं दुकान काशीनाथजी तांडेल त्यांनी अगदीच लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न की आपला कोळ्यांचा पेहराव कुठेतरी लुप्त होत चाललाय आणि त्याचा आपण पहिल्यांदा एक व्हिडिओ टाकलाय. आज विशेष पुन्हा एकदा का आलो तर मलाही ती काळजी आहे की आपला जो पेहराव आहे तो कुठेही लुप्त होता न आता येणारे सण आहेत, ज्याने की आता नारळी पौर्णिमा अगदी तोंडावरती आहे आणि प्रत्येक आपल्या कार्यक्रमामध्ये आपले पेहराव जरूर पाहायला मिळाले पाहिजेत. आणि काशीनाथ दादांनी सुरुवात जी स्वतःपासून केली, मग त्यांचे मित्र ते त्यांच्या कपडे मागायला लागले आणि एक एक करून तो चांगला प्रचार झाला आणि खरोखरच आज त्या प्रचाराचं एक छोट्याशा रूपाचं आहे रोपट्याचं आज मोठं झाड होण्याच्या मार्गावरती आहे. आणि हे झाड तेव्हाच होईल जेव्हा आपला पूर्ण समाज, आगरी कोळी कराडी संपूर्ण समाज एकत्र येईल आणि आपल्या ह्या नवीन व्यवसायाला चालना देईल. तर हे काशीनाथजी तांडेल आहेत, सर्वांना माहित आहे, एक अवळीया कलाकार आहेत आणि त्यांचे सुपुत्र भाविकजी तांडेल. तर काशीनाथजी, पहिल्यांदा तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती आणि खूप खूप अभिनंदन, तुम्ही मुहूर्तमेढ जी केली आज आपल्या ह्या चांगल्या कामाची. खरं तर मला विशेष तुमचा खूप कौतुक का वाटतंय, वडिलांनी पाया उभा केला आणि त्यांचा अगदीच ते बॉडीचं रूपांतर म्हणजे कळसापर्यंत जाण्याचं रूपांतर भाविक पण करतोय, सुचित्राजी पण करतायत आणि त्यांची मुलगी आणि आता मी पाहिले सून, होणारी सून पण त्याच्या व्यवसायामध्ये आहे. नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून असतील. तर आपल्या लाडक्या सबस्क्रायबरला काय सांगाल काशीनाथजी?
आपल्या सर याला सांगणार की जे कार्यक्रम आपण बघतात आणि आता हे कोळी लोकांचं चाललं आहे, तर तुमच्या आशीर्वादाने हे आता थोडा धंदा आता छोटूसा होता, आता तो मोठा होत चालला. तर हे सगळ्या कोळीवाड्यामध्ये आपला पेराव हे कोळी लोकांचा सगळ्या गावागावी पोचला पाहिजे, हीच आमची माझी इच्छा आहे.
भाविक, ज्याप्रमाणे आपला हा कारभार मी मागे आलेलो तेव्हा आपण छोट्याशा दुकानामध्ये होतो, आता नवीन स्वरूपामध्ये आपण एकदम व्यवस्थित केलेलं आहे. तर तू विशेष काय सांगशील आपल्या सबस्क्रायबरला?
विशेष म्हणजे असं प्लॅन तर नव्हता हे करायचं सर्व, पण लोकांचा प्रतिसाद आणि प्रेम एवढा आहे की आम्हाला ते करायला भाग पडला.
करावं लागेल.
आणि तुमचा आशीर्वाद असंच आम्हाला पुढे पुढे लाभू लाभू दे, हीच आमची इच्छा आहे.
बरोबर नाही.
म्हणजे परमेश्वर त्यांनी एकच प्रार्थना असेल. काही लोकांची अशी कंप्लेंट होती की काही वस्तू महाग आहेत, नाही आहे. तुम्ही कोणती वस्तू खरेदी करता याच्यावरती अवलंबून आहे.
त्याच्या बरोबर आहे.
दोनशे रुपयापासून वस्तू सुरुवात आहेत आणि अगदी दोन हजार तीन हजार पर्यंत आहेत. दोनशे रुपयावाले काजू आहेत, बावीसशे रुपयावाले काजू आहेत. आपल्या ऐपतीवरती आहे आपण कोणते घेतो. पाचशे रुपयापासून पण स्टार्ट आहेत आणि निश्चितच जॅकेटही अगदीच प्रायमरी रेंजमध्ये आहेत. विनाकारणचं टेन्शन घेऊ नका. तुम्हाला सुंदर दिसायचं असेल, एकच नाव असेल आपलं विश्वसनीय, ते म्हणजेच Tandel Koli collection, Badhwar park, Machhimar Nagar दोन, Colaba. तर जरूर या आणि ह्या दुकानाला जास्तीत जास्त भेट द्या आणि खरेदी करा. आपल्या सबस्क्रायबरसाठी नाव सांगून या, निश्चित तुम्हाला काहीतरी एक चांगला डिस्काउंट दिला जाईल. धन्यवाद, सर्वांचे आभार. दादा आम्हाला अगदीच गाडीपर्यंत सोडायला आले. मच्छीमार नगर एक इथं आम्ही गाडी सिग्नलच्या पुढे उभी केली होती आणि भरपूर फिरल्यानंतर मात्र आमचाही मूड झाला थोडासा, आपण निश्चितच मरीन ड्राईव्हलाही जावं, कारण एवढा वारा पाऊस समुद्राची भरती असताना पोलीस सुरक्षा भरपूर होती, तरी पब्लिक मात्र चांगली पाहायला मिळाली. समुद्राचं रौद्र रूप ह्या दिवसांमध्ये पाहायला मिळतं, कारण ह्याच कारणाने आपल्याला दोन महिने मासेमारी बंद ठेवली जाते. बघा, अगदीच लाटा तटावरती येऊन बेधडक धडकतायत आणि अशा वेळेला समुद्रात जाणं थोडं चुकीचं असतं, म्हणून तर हा धंदा, हा व्यवसाय खूप कठीण आहे. मरीन ड्राईव्हला आलोय. वारा बघा किती आहे, समुद्र अगदीच खवळलेला आहे, प्रचंड वारा आहे आणि समुद्राची बरोबर भरती आहे आता. आज चार पूर्णांक पन्नास मीटरची आज लाटांची उंची आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये भरपूर झाली, कारण पावसाळ्यामध्ये ऑलरेडी पाव समुद्राचा एक वेगळा जोर असतो, त्याच्यामुळे आज चार पूर्णांक पन पन्नास म्हणजे मोठी आज भरती आहे. तर उद्या परवा अजून दोन दिवस चार पूर्णांक ऐंशी अशी भरती आहे. तर नागरिकांना इशाराही असेल, सतर्क राहा, सावधान राहा. खूप भारी वातावरण आहे.
आणि अशा पद्धतीने दर्याराजाचं दर्शन घेतलं आणि आम्ही मात्र तिथून काढता पाय घेतला घरच्या दिशेनं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार की आपल्यामुळेच आमचे सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. व्हिडिओज भरपूर पाहिले जातात, परंतु सबस्क्राईब मात्र चॅनलला केलं जात नाही आहे. लाईक्सही भरपूर येतात, व्ह्यूजही येतात बऱ्यापैकी, परंतु सबस्क्राईब मात्र तेवढं होत नाही आहे. तर विनंती आहे, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा सर्वत्र, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा. आणि हो, आवाज कलाकारांच्या चॅनलमध्ये हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला पुन्हा एकदा सर्वांचा मनपूर्वक आभार, धन्यवाद. आजच्या दिवसापुरतं इथंच थांबतो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओच्या स्वरूपात.